शिरपूर तालुक्यात काल दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी झालेल्या अवकाळी वादळी पावसाने व गारपिटीने आमोदे, वाडी, करवंद, कळमसरे, मांडळ, नांदर्डे गावासह तालुक्यातील तीस गावातील एक हजार दोनशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्रातील केळी, पपई, टरबूज, हरभरा, मका, ज्वारी, दादर, गहू, कांदा, शेवगा आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिला आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी हवालदिल झाला आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला आहे.
राजेंद्र सुदाम मराठे उर्फ पिंटू मा मराठे, कळमसरे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. काल जे झालेलं आहे वादळ वाऱ्यामुळे जे नुकसान झालेलं आहे केळीचं, तर जवळजवळ हे आठ हजार बाग होता, आठ हजार झाडांचा. तर कालच्या या नुकस याच्यामुळे जे नुकसान झालेलं आहे वादळमुळे, ते पूर्ण बाग जमीनदोस्त झालेला आहे. तर आज म्हणजे चार पाच दिवसात पाडा पाडणार होते व्यापारी येऊन, पण ते म्हणे उद्या येऊ परवा येऊ, असं चार पाच दिवस निघून गेले होते. आता एवढ्या चार पाच दिवसात पुढच्या पाडा पाडणार होते, पण ते त्यांनी काय पाडला नाही. काल जे वा वाद वारा व वादळ आलं त्याच्यामुळे सर्व केळी हे अशा प्रकारे एकदम पक्का माल झालेला होता, तो पूर्ण जमीनदोस्त झाला. कारण मित्रांनो, शेतकऱ्याचं.
पपई होती, तीन एकर पपई होती, पूर्ण नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही क्षेत्र दिसताय दिसतंय तुम्हाला. आता आता त्याच्यात काहीच उत्पादन येणार नाही मला, ते तुम्हाला पण दिसतंय.
अ, किती खर्च झालेला होता यास?
मला आतापर्यंत सव्वा लाख तर दीड लाख रुपये खर्च झालेला होता.
आपण पीक विमा घेतलेला होता का?
नाही, पीक विमा नाही घेतलेला आहे.
काय अपेक्षा आहे आपली?
काय अपेक्षा करायचं आता, गव्हर्नमेंट आम्हाला जे काही ते नुकसान भरपाई देईल तर तेच आपली अपेक्षा आहे, दुसरं काय आता.
दरम्यान दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा यांनी अवकाळी झालेल्या पावसाने शेतपिकांचे झालेल्या नुकसानीची शेत शिवारावर जाऊन पाहणी केली. यात प्रामुख्याने केळी, पपई, हरभरा, ज्वारी, दादर आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं दिसून आलं आहे. शेत शिवारावरूनच कृषी विभाग व महसूल विभागाला आमदार श्री काशीरामदादा पावरा यांनी भ्रमणध्वनीद्वारे सूचना करून संबंधित शेतकरी यांच्या शेतावर जाऊन नुकसान झालेल्या शेतपिकांची पाहणी करून पंचनामे करण्याच्या सूचना केल्या.
शिरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मी सकाळपासून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन फिरतो आहे. अजंदा बुद्रुकमध्ये मी भेट दिली, तिथं म फार मोठ्या प्रमाणात केळींचं नुकसान झालेलं आहे, टरबुजांचं नुकसान झालेलं आहे, पपईचं नुकसान झालेलं आहे. अमोद्यामध्ये सुद्धा भेट दिली, तिथं केळीचं नुकसान झालेलं आहे, हरभऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि आता मी वाडी वाडी गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. वाडी गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पपईचं फार मोठ्या म प्रमाणात नुकसान दिसलं आहे. दादर असेल, हरभरा असेल, कांदा असतील, टरबूज असेल, केळी असतील, हे सगळे शे पिकांचे फार मोठ्या प्रमाणात आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळे मी शासनाला आदेश केलेला आहे की ताबडतोब पंचनामा करून पंचनामा आपल्या जे जे नुकसान शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, शंभर टक्के नुकसान झालेलं असं पंचनामा करून आपण शासन शासनाकडे ताबडतोब पाठवलं पाहिजे आणि आम्ही ता शासनाकडे ताबडतोब शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार.
प्रसंगी शेत शिवारात आपल्या झालेल्या पिकांचं नुकसान पाहत शेतकरी राजा सुन्न झाला होता. आमदार श्री काशीरामदादा पावरा यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांची नुकसानीची झालेली माहिती शासनाकडे तातडीने पाठवून जास्तीत जास्त प्रमाणात नुकसान भरपाई मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. Majha Khandesh News bureau, Shirpur.
नमस्कार, मी मृणाल देशमुख, कृषी सेवक वाडी. इथं सकाळी आले मी नांदर्डे शिवारात. पपईचं झालेलं नुकसान आता यावर आम्ही लवकरच पंचनामे करण्याचा प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद.
धन्यवाद.